Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अशातच भारत सरकारने आता देशातल्या काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये युद्धाचं प्रशिक्षण अर्थात मॉक ड्रिल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता महाराष्ट्रामधल्या कॅटेगरी 3 मध्ये अशा शहरांची यादी केंद्राने जाहीर केलेली आहे ज्या शहरांमध्ये युद्धाचं प्रशिक्षण हे सामान्य नागरिकांना देण्यात येणार आहे. या यादीमध्ये Mumbai ला अर्थातच पहिल्या कॅटेगरी 1 मध्ये ठेवण्यात आलेलं आहे, कारण Mumbai हे अत्यंत संवेदनशील देशाची आर्थिक राजधानी आहे, संवेदनशील शहर आहे, अनेक विदेशी कार्यालय देखील इथे आहेत, कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत. आणि Mumbai बरोबरच उरण जे अत्यंत महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं, कारण तिथे JNPT बंदर आहे, त्याचबरोबर ONGCचं सुद्धा कार्यालय तिथे आहे. तारापूरला सुद्धा कॅटेगरी 1 मध्ये ठेवण्यात आलेलं आहे, जिथे अणुऊर्जा प्रकल्प आहे. मग जर अशा वेळेला युद्धजन्य स्थिती निर्माण झाली किंवा कारवाईनंतर पाकिस्तानने काही उत्तर दिलं तर अशा वेळेला कॅटेगरी 1 मध्ये उरण, Mumbai आणि तारापूर या 3 शहरांना ठेवण्यात आलेलं आहे. मॉक ड्रिलमध्ये नागरिकांना या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्या प्रशिक्षणामध्ये कुठल्या गोष्टी असतील हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. परंतु त्यापूर्वी नंबर 2 मध्ये किंवा कॅटेगरी 2 मध्ये कुठल्या शहरांची नाव आहेत तर त्यामध्ये ठाणे आहे, पुणे आहे, नाशिक आहे, रोहा आहे जे रायगडमध्ये आहे, त्याचबरोबर नागोठणे आहे, मनमाड आहे, सिन्नर आहे आणि पिंपरी चिंचवड आहेत. आता ही जी शहरं आहेत या शहरामध्ये MIDCचं जाळं मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या MIDC मध्ये आरोग्यविषयक कंपन्या असतील किंवा मेडिसिन बनवणाऱ्या कंपन्या असतील किंवा त्याचबरोबर ऑटोमोबाईल पार्ट्स बनवणाऱ्या कंपन्या असतील आणि कॉर्पोरेट ऑफिसेसचे कार्यालय असतील, मोठ्या प्रमाणात विस्ताराचं जाळं या शहरांमध्ये आहे. त्यामुळं कॅटेगरी 2 मध्ये या शहरांना ठेवण्यात आलेलं आहे. आणि नंबर 3 ची कॅटेगरी ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. नंबर 3 मध्ये केंद्राने Aurangabad या शहराला ठेवण्यात आलेलं आहे. Aurangabad अर्थातच आताचं संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये सुद्धा ऑटोमोबाईल हब किंवा मेडिसिन किंवा सॉफ्टवेअरच्या काही कंपन्या तिथे आहेत. जे औषध निर्माता कंपन्या आहेत त्याचं सुद्धा मोठं जाळं हे Aurangabad किंवा संभाजीनगर या शहराच्या आजूबाजूच्या MIDCच्या परिसरामध्ये आहे. भुसावळ हे सुद्धा कॅटेगरी 3 मध्ये आहे, कारण भुसावळच्या मार्गे महाराष्ट्रातून किंवा दक्षिणेतून उत्तरेमध्ये जाण्याचा मार्ग मोकळा होतो. अनेक रेल्वेचं जाळं सुद्धा भुसावळमध्ये आहे आणि काही कंपन्या सुद्धा भुसावळमध्ये आहे. रायगडचा सुद्धा समावेश कॅटेगरी 3 मध्ये करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांचा समावेश सुद्धा कॅटेगरी 3 मध्ये. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, कॅटेगरी 1 मध्ये जे संवेदनशील मानलं जाईल तिथे Mumbai, उरण आणि तारापूर या 3 शहरांची नावं केंद्राने दिलेली आहेत. आणि उद्यापासून मॉकड्रिल भारतामध्ये सुरू होईल आणि ज्या शहरांची नावं मी घेतली महाराष्ट्रातल्या या सगळ्या शहरांमध्ये नागरिकांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आता या प्रशिक्षणामध्ये नेमकं काय असणार आहे, तर ज्यावेळेला पाकिस्तानकडून हवाई हल्ले केले जाऊ शकतात त्यावेळेला भोंगे वाजवण्यात येईल, सायरन वाजवण्यात येईल. या गोष्टी आपण इस्रायल आणि गाझाच्या युद्धामध्ये ऐकलेल्या होत्या की ज्यावेळेला गाजाकडून हल्ले व्हायचे किंवा बॉम्ब फेकले जायचे, रॉकेट उडवले जायचे, त्यावेळेस इस्रायलमध्ये सायरन वाजवलं जायचं, नागरिक त्या बंकरमध्ये लपून जायचे. तर आता भारतामध्ये काय होईल की ज्या वेळेला हवाई हल्ला केला जाऊ शकतो अशी स्थिती निर्माण होईल त्यावेळेला Mumbai आणि MMR मध्ये भोंगे वाजवण्यात येईल, ज्या शहरांची मी नावं घेतली त्या शहरामध्ये. आणि त्याचबरोबर कुठे लपायचं आहे, अशा वेळेस कुठे जाऊन सुरक्षित असा ठिकाणी आसरा घ्यायचा याची सुद्धा माहिती नागरिकांना दिली जाणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी असतील, महिला असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील किंवा लहान मुलं असतील, यांना अशा वेळी कुठे लपवायचं, त्यांनी काय करायला पाहिजे याबद्दलची सुद्धा त्यांना स्वसंरक्षणाचे धडे ते सुद्धा प्रशासनाकडून देण्यात येणार आहे. आणि वीज बंद करून ब्लॅकआउटची तयारी सुद्धा केली जाणार आहे. म्हणजे जर अशा वेळेला युद्धजन्य स्थिती निर्माण झाली, लाईट घालवण्यात आली किंवा लाईट गेली तर अशा वेळेला तयारी काय केली जाईल, त्यावरती उपाय काय असेल आणि स्वतःचं संरक्षण कसं करायचं याची सुद्धा माहिती दिली जाणार आहे. त्याचबरोबर अशा वेळेला नागरिकांसाठी जे सुरक्षित स्थळं असतील, म्हणजे मग अशा वेळी नागरिकांना कुठे ठेवायचं, त्यांच्या जीवाला कुठे धोका निर्माण होईल का, या स्थळांना आयडेंटिफाय करण्याचं काम सुद्धा प्रशासनाकडून केलं जाणार आहे. आणि युद्धस्थितीमध्ये बंकर असतील किंवा आपण ज्याला म्हणूयात की खंदक असतील, या खंदकांना आयडेंटिफाय करून त्यांची सुरक्षितता व त्यांची साफसफाई सुद्धा प्रशासनाकडून केली जाणार आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एअरफोर्स आहे, जी इंडियन एअरफोर्स आहे, त्यांची जी हॉटलाईन आहे किंवा रेडिओ कम्युनिकेशन सेंटर्स आहेत, त्याच्या लिंक्स आहेत, त्याचं जे कार्यान्वित करण्याचं जे काम आहे ते आता प्रशासनाने हाती घेतलेलं आहे आणि त्याची नियंत्रण क्षमता, त्याची कार्यक्षमता सुद्धा तपासली जाते. म्हणजे ऐनवेळी जर पाकिस्तानकडून काही कारवाई केली गेली आणि त्याच वेळेला त्याची किती कार्यक्षमता असेल ते नागरिकांपर्यंत पोहोचू शकेल का याची सुद्धा तपासणी केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जर आपत्कालीन स्थितीमध्ये आपण बघितलंय कोरोना काळामध्ये आपली आरोग्य सेवा किती कशा पद्धतीने काम करत होती, तीच अवस्था आता निर्माण होऊ नये म्हणून रुग्णालय सेवा असतील, अग्निशमन दल असेल, बचाव कार्य असेल किंवा आपत्ती व्यवस्थापनासाठी जी आपली यंत्रणा आहे या सगळ्या यंत्रणेचा आढावा हा प्रशासनाकडून घेण्यात येणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल, भारत पाकिस्तानच्या बिघडलेल्या संबंधाबद्दल, संभावित कारवाईबद्दल जी आता बोलली जाते की दोन्ही देशांमध्ये टेन्शन वाढलेलं आहे आणि कुठल्याही क्षणी कारवाई होऊ शकते, याबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे, तुमचं नेमकं म्हणणं काय हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.